तर वर्धेकर, आपल्याला माहित आहे का, आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये असे एक खेडेगाव आहे की जेथे नवरात्रामध्ये शेकडो संख्येने घट एकत्र बसवले जातात. तुम्हाला माहित नसणार, तर चला ते मी तुम्हाला आज दाखवतो. त्या गावाचे नाव आहे पळसगाव बाई. हो, हे तेच गाव आहे की ज्या गावची श्री संत सखुमाता संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. तर चला बघूया तिथली एक झलक.
जय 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 सखुमाऊली, जय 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 सखुमाऊली.
करुणा सागर तू दीनां.